अगदी मऊसूद आणि चवीला अतिशय छान बनणारी Ambyachi puranpoli कशी बनवायची ते पाहूयात. या पद्धतीने जर बनवल्या तर भरपूर पुरण भरून सुद्धा टम्म फुगतील. Ambyachi puranpoli असल्यामुळे चवीला तर इतक्या छान बनतात की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण आवडीने खातील. आंब्याच्या सीझनमध्ये भरपूर वेळा या पुरणपोळ्या नक्कीच बनवाल, इतक्या या स्वादिष्ट बनतात. तर बनवायच्या अतिशय सोप्या पद्धतीने कमी वेळेमध्ये या पुरणपोळ्या कशा बनवायच्या ते पाहूयात. तर त्यासाठी 1 कप धुवून घेतलेली चणा डाळ 2 तास भिजत ठेवलेली होती. आता गरमीचे दिवस असल्यामुळे चणा डाळ शक्यतो भिजवून घ्यायची, म्हणजे पचायला सुद्धा हलकी बनते आणि पटकन शिजते सुद्धा. तर एका डाळीचे 2 तुकडे होत आहेत, म्हणजे ही परफेक्ट भिजलेली आहे. ही डाळ पुन्हा एक वेळा स्वच्छ धुवून घेतली आणि कुकरमध्ये काढून घेतली. डाळ व्यवस्थित बुडेल इतपत यामध्ये पाणी घ्यायचं. जर येळवण्याची आमटी बनवणार असाल तर थोडंसं जास्त पाणी वापरू शकता. यामध्ये छोटा पाव चमचा मीठ घातलेला आहे, पाव चमचा हळद आणि 1 चमचाभर तेल घातलेलं आहे. तेल वापरल्यामुळे जरी डाळ जास्त शिजली तरीसुद्धा लगदा झाल्यासारखं होत नाही. सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. आता लगेचच याला झाकण लावायचं नाही, तर याला एक उकळी काढून घ्यायची. उकळी आल्यानंतर वरती जो फेस आलेला असतो तो सगळा काढून टाकायचा, कारण यामध्ये ॲसिडचं प्रमाण जास्त असतं. हा फेस काढून टाकल्यामुळे पुरणपोळ्या पचायला हलक्या बनतात. या गरमीच्या दिवसांमध्ये चणा डाळ आणि आंबा असून सुद्धा Puranpoli पचायला हलकी बनेल. तर यावरती आलेला सगळा फेस काढून टाकलेला आहे. पुन्हा चांगलं मिक्स करून घ्यायचं, झाकण लावायचं आणि 2 शिट्ट्या करून घ्यायच्या. शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत पीठसुद्धा भिजवून घेऊयात. तर एका भांड्यामध्ये 1.5 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये पाव छोटा चमचा मीठ घेतलेला आहे. पाण्यामध्ये थोडीशी हळद घेऊन मिक्स करून घेतलं. या हळदीच्या पाण्यामध्येच ही कणिक आपल्याला भिजवून घ्यायची. यामुळे पुरणपोळीला रंग खूप सुंदर येतो. हळद आवडत नसेल, वापरायची नसेल, नाही वापरली तरीसुद्धा चालेल. ही कणिक फक्त घट्टसर भिजवून घ्यायचे, मळत बसायची किंवा रगडत बसायची काहीच गरज नाही. अशी फक्त घट्टसर भिजवून घेतली की ही कणिक बुडेल इतपत यामध्ये पाणी घ्यायचं. गरम पाणी या ठिकाणी वापरायचं नाही. झाकण लावून फक्त 15 ते 20 मिनिटे भिजवून घ्यायची. तोपर्यंत आंब्याची सुद्धा तयारी करून घेऊयात. तर त्यासाठी एक आंबा 1 तासभर पाण्यामध्ये भिजत ठेवलेला होता. आंबा सुद्धा पाण्यामध्ये भिजत ठेवल्यामुळे यातली उष्णता खूप कमी होते, पचायला सुद्धा खूप हलका बनतो आणि त्यामुळे या कडक उन्हाळ्यामध्ये Puranpoli सुद्धा पचायला हलकी बनेल. आंबा स्वच्छ धुवून घेतलेला होता, देठाकडचा भाग काढून घेतलेला होता. याची साल काढून घेतली. पुरण वाटायच्या चाळणीमध्ये त्याचा पल्प या पद्धतीने काढून घ्यायचा. आंब्याचा पल्प काढायची ही सगळ्यात सोपी पद्धत आहे. आंब्यामध्ये जर काही केशर असतील ते सुद्धा बाजूला होतात. मिक्सरला जशी पेस्ट बनवतो त्या पद्धतीनेच याचा पल्प निघाला जातो. आंब्याचा रस काढून घेतलेला आहे. 20 मिनिटे झालेले आहेत आणि कणिक सुद्धा पाण्यामध्ये व्यवस्थित भिजलेली आहे. आता ही कणिक पाण्यामधून अशीच परातीमध्ये काढून घ्यायची. यामध्ये आता पाणी अजिबात वापरायचं नाही. तर सुरुवातीला याचा चिकटपणा थोडासा कमी होईपर्यंत मळून घ्यायचं. एकदा याचा चिकटपणा कमी आला की यावरती 1 ते 1.5 चमचा तेल घ्यायचं. आता फक्त 5 मिनिटे ही कणिक आपल्याला आपटून रगडून मळून घ्यायची.
यामुळे काय होतं, कणकेला कमी वेळेमध्ये रबरासारखं टेक्स्चर येतं. त्यामुळे Puranpoli लाटताना पटकन कणिक पुढे सरकते. पुरणपोळ्या लाटताना किंवा भाजून घेताना अजिबात तुटत नाहीत. तर पाण्यातून काढल्यानंतर फक्त 5 ते 7 मिनिटे ही अशी कणिक रगडून घेतलेली आहे. आणि हे पहा, कमी वेळेमध्ये कमी मेहनतीमध्ये मस्त याला टेक्स्चर आलेलं आहे. आता यावरती झाकण ठेवून अर्धा तास तरी कणिक भिजवून घ्यायची. तोपर्यंत पुरणाची सुद्धा तयारी करून घेऊयात. 2 शिट्ट्यानंतर कुकर थोडासा थंड झालेला आहे. चणा डाळ चाळणीमध्ये काढून घेतली, म्हणजे डाळीतलं सगळं पाणी निथळलं जातं. याच पाण्याची आपण येळवण्याची आमटी बनवतो. तर 5 मिनिटे मी हे असंच ठेवून दिलेलं होतं, यातलं सगळं पाणी निथळलेलं आहे. पुरण बनवण्यासाठी ही डाळ पॅनमध्ये काढून घेतली. ज्या कपने 1 वाटी डाळ मोजून घेतलेली होती त्याच कपने 1.5 कप चिरून घेतलेला गूळ घेतला. गूळ आणि डाळ चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता लगेचच यामध्ये आंब्याचा पल्प काढून घेतला. आंबा जर जास्त गोड असेल तर फक्त 1 कप गूळ वापरला तरीसुद्धा चालेल. आता हा पल्पसुद्धा चांगला मिक्स करून घ्यायचा. हे पुरण आपल्याला घट्टसर होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. त्यामुळे लो टू मीडियम फ्लेमवरती सतत हलवत राहायचं, म्हणजे हे कढईच्या तळाला लागत नाही, करपत नाही. यातलं पाणीसुद्धा पटकन आटलं जातं, लगेचच पुरण घट्टसर बनतं. 5 ते 6 मिनिटात अशी याची कन्सिस्टन्सी झालेली आहे. पुन्हा 2 मिनिटे शिजवून घेतलं आणि हे पहा, स्पॅच्युला यामध्ये व्यवस्थित उभा राहतोय, म्हणजे पुरण व्यवस्थित शिजलेलं आहे. यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड घेतली आणि मिक्स करून घेतलं. आंब्याचा फ्लेवर आहे त्यामुळे फ्लेवरसाठी अजून काही वापरायची गरज लागत नाही. पुरण पूर्णपणे थंड झाल्यानंतर वाटून घ्यायचं. तर पेल्याच्या साह्याने या पद्धतीने हे पुरण वाटून घेऊ शकता किंवा या ठिकाणी पुरण यंत्रसुद्धा वापरू शकता. आंब्याचा पल्प यामध्ये असल्यामुळे पुरणाला रंगसुद्धा मस्त येतो. तर या पद्धतीने सगळं पुरण वाटून घेतलेलं आहे. पुरणाला सुद्धा हवा तसा चिकटपणा येतो. हे प्रमाण असेल तर पुरणसुद्धा अजिबात कोरडं कोरडं बनत नाही. अगदी परफेक्ट टेक्स्चरचं पुरण बनून तयार झालेलं आहे. हे पहा, याचा एक लगेचच गोळा बनून तयार होतोय. तर जवळजवळ अर्धा तास झालेला आहे. कणिकसुद्धा चांगली भिजलेली आहे. पुरणपोळीसाठी कणकेला भिजत ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. कणिक जितकी चांगली भिजली जाईल ना, पुरणपोळ्या तितक्याच नाजूक येतात. तर हे पहा, मस्त याला टेक्स्चर आलेलं आहे. लगेचच पुरणपोळ्या लाटायला घेऊयात. तर फुलक्यासाठी जितका आपण कणकेचा गोळा घेतो त्यापेक्षा थोडासा कमी घेतलेला आहे. त्याच्या दीडपट पुरण घेतलेला आहे आणि याचा रोल करून घेतला. कणकेच्या गोळ्याला थोडंसं पीठ लावून घेतलं आणि अशी वाटी करून घेतली. पुरणाचा असा रोल करून घेतल्यामुळे कणकेच्या वाटीमध्ये व्यवस्थित स्टफ करून घेता येतो. पुरण भरून घेतलं की हे चांगलं पॅक करून घ्यायचं. वरती आलेला जो एक्स्ट्रा कणकेचा भाग आहे तो काढून घ्यायचा. यामुळे पुरणपोळीमध्ये जास्त कणकेचा भाग येत नाही आणि मस्त भरपूर पुरण असलेली Puranpoli बनून तयार होते. गोळा करून घेतला आणि तळ हातावरतीच थोडंसं थापून घेतलं, म्हणजे सुरुवातीलाच पुरण कडेपर्यंत जायला मदत होते. लगेचच लाटून न घेता थोडंसं याला पीठ लावून मध्यभागापासून कडेपर्यंत हलक्या हाताने थापत जायचं, म्हणजे सुरुवातीलाच पुरण काठापर्यंत व्यवस्थित पसरलं जातं. आणि त्यानंतर हलक्या हाताने सगळ्या बाजूनी एकसारखी Puranpoli लाटून घ्यायची.
पिठाचं प्रमाण सुद्धा थोडंसं कमीच वापरायचं, म्हणजे पुरणपोळ्या दिसायला सुद्धा नाजूक दिसतात. आपल्याला हव्या तेवढ्या आकाराची पुरणपोळी एकदा लाटून झाली की याच्या कडा फक्त पातळ लाटून घ्यायच्या. तर हे पहा, पुरणसुद्धा अगदी काठापर्यंत पसरलेलं आहे. तवा चांगला गरम करून घेतलेला आहे, थोडंसं तूप लावून घेतलं. पोळी मस्त टम्म फुगण्यासाठी तवासुद्धा चांगला गरम असायला हवा. वरच्या बाजूनी थोडीशी फुगू लागल्यानंतर हलक्या हाताने पलटून घ्यायची. तर हे पहा, मस्त टम्म फुगलेली आहे. यामध्ये पुरण भरपूर असून सुद्धा फुग्यासारखी टम्म फुगते. पुरणपोळीला तेलापेक्षा तूपच लावून घ्यायचं, कारण तूप लावून घेतल्यामुळे कुठल्याही प्रकारची पुरणपोळी पचायला अतिशय हलकी बनते. दोन्ही बाजूला थोडं थोडं तूप लावून व्यवस्थित भाजून घ्यायची. पीठ भिजवून घ्यायच्या या पद्धतीमुळे पुरणपोळ्या अजिबात चुकत नाहीत. पहिल्यांदाच जरी पुरणपोळी बनवणार असाल, या पद्धतीने जर बनवल्या तर अजिबात चुकणार नाहीत. कुठल्याही प्रकारची पुरणपोळी करायची म्हटल्यानंतर जास्त मेहनतीचं काम आहे असं वाटतं, पण पीठ भिजवून पाण्यामध्ये थोडा वेळ जर ठेवलं तर अजिबात जास्त वेळ कणिक रगडत बसायची, आपटत बसायची गरज लागत नाही. गव्हाचं पीठ कोणत्याही प्रकारचं असू दे, पुरणपोळ्या अगदी परफेक्ट येतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कणिक भिजवून घेताना जास्त तेल वापरायची सुद्धा गरज लागत नाही. तर हे पहा, सगळ्या पोळ्या अशा मस्त टम्म फुगतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुरणसुद्धा जास्त कोरडं होईपर्यंत शिजवून घ्यायचं नाही. त्यामध्ये सुद्धा हलकासा ओलसरपणा, हलकासा चिकटपणा असायला हवा. त्यासाठी डाळसुद्धा व्यवस्थित शिजवून घेणं खूप महत्त्वाचं आहे. डाळ थोडा वेळ भिजत ठेवली ना तर कुकरला सुद्धा व्यवस्थित शिजते. तर हे पहा, मस्त रंगाची आणि अतिशय नाजूक पुरणपोळी बनून तयार झालेली आहे. एवढ्या पुरणाच्या 10 ते 12 या आकाराच्या पुरणपोळ्या बनून तयार होतील. पुरणामध्ये आंब्याचा पल्प आहे. पुरण थोडं जरी खाऊन बघितलं चवीला अतिशय छान लागतं. पुरणामध्ये आंब्याचा फ्लेवर अगदी व्यवस्थित उतरतो आणि त्यामुळेच पुरणपोळ्या चवीला अतिशय छान बनतात. या उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये यामध्ये आंबा, चणा डाळ असून सुद्धा पचायला हलक्या बनतात, कारण डाळ सुद्धा भिजवून घेतली आणि आंबा सुद्धा एक तासभर पाण्यामध्ये भिजत ठेवलेला होता. त्यामुळे या पुरणपोळ्या खाल्ल्यानंतर पोट फुगल्यासारखं किंवा ॲसिडिटी गॅसेस झाल्यासारखं होणार नाही. महत्त्वाचं म्हणजे डाळीवरती आलेला सगळा ॲसिडिक फेस सुद्धा काढून घेतलेला होता. तर याच पद्धतीने सगळ्या पुरणपोळ्या बनवून घेतलेल्या आहेत. आता पूर्णपणे थंड झालेल्या आहेत आणि हे पहा, मस्त मऊसूद नाजूक अशा या आंब्याच्या पुरणपोळ्या बनवून तयार झाल्या. पुरणपोळी तर आपण नेहमीच बनवतो, पण या पद्धतीने ही अतिशय स्वादिष्ट ambyachi puranpoli या येत्या अक्षय तृतीयाला किंवा महाराष्ट्र दिन विशेष नक्की बनवून पहा. एकदा जर बनवल्या तर 100% आंब्याचा सीझन संपेपर्यंत 2 ते 3 वेळा तरी नक्कीच बनवाल. पुरणपोळ्या पूर्णपणे आता थंड झालेल्या आहेत आणि तरीसुद्धा या मस्त मऊसूद आहेत. आणि हे पहा, पुरणसुद्धा अगदी काठापर्यंत पसरलेलं आहे. अतिशय नाजूक मऊसूद पुरणपोळ्या बनवून तयार होतील. वयस्कर लोकसुद्धा खूप आवडीने खातील. यामध्ये सांगितल्याप्रमाणे सगळ्या साहित्याचं प्रमाण घेऊन पुरणपोळ्या बनवल्या तर अजिबात चुकणार नाहीत. तर सगळ्या साहित्याचं हे प्रमाण घेऊन पुरणपोळ्या अगदी परफेक्ट बनतील. तर आंब्याचा सीझन संपायच्या अगोदर या पुरणपोळ्या एकदा तरी नक्की बनवून पहा.